Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नाशिक महानगरपालिका याच्यामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे डिक्लेअर झालेली होती, त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची काही पदं आहेत आणि त्याच्या अनुषंगाने एक नवीन शुद्धीपत्रक जे आहे ते आता जाहीर झालेलं आहे आणि ते काय आहे, एक्झॅक्टली काय इन्फॉर्मेशन आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि ठाणे महानगरपालिकेची जी अपकमिंग एक्झाम आहे ती त्यासाठी ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist या सर्व पदांसाठी नवीन बॅचेस जे आहेत ते अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तर तुम्ही जॉब करत करत पण लेक्चर्स जे आहेत ते अटेंड करू शकताय किंवा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये या बॅचेस जे आहेत प्रोव्हाइड केलेले आहेत. तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर तुमच्या टाइमच्या अनुसार पाहू शकता आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण पाहून घेऊया की नाशिक महानगरपालिका भरती याच्यामध्ये नक्की ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांसाठी जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती त्या अनुषंगाने जे शुद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे ते एक्झॅक्टली कोणतं आहे. तर बघा, नाशिक महानगरपालिका पदभरती जाहिरातीचं हे शुद्धीपत्रक आहे. तर बघा, यामध्ये बघा, नाशिक महानगरपालिका आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील अभियांत्रिकी, पहा, अभियांत्रिकीच्या काही पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट काही दिवसांपूर्वी डिक्लेअर झालेली होती आणि आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमन संवर्गातील रिक्त पदे जे आहेत ते सरळ सेवा भरती प्रक्रिया भरण्यासाठी नाशिक महानगरपालिकेने जी जाहिरात आहे ती 4/11/2025 रोजी दैनिक वृत्तपत्र आणि संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सदर जाहिरातीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक जे आहे ती निर्गमित करण्यात येते. म्हणजे 4 नोव्हेंबरला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे पब्लिश झालेली होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्याच अनुषंगाने हे शुद्धीपत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. जे 4 तारखेला तुमची ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली होती त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो 1/12/2025 म्हणजे 1 डिसेंबर पर्यंत असणार आहे. पण आता त्यांनी काय केलंय, डेट जी आहे एक्सटेंड करून दिलेली आहे. तुम्ही अजूनही फॉर्म जे आहे तुमचे फिलअप करू शकताय. 16/12 म्हणजे 16 डिसेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. त्यामुळे अजूनही काही विद्यार्थ्यांनी जर फॉर्म फिलअप केले नसतील ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांसाठी नाशिक महानगरपालिकेमध्ये जी ऍडव्हर्टाइजमेंट आली होती त्याच्या अनुषंगाने, तर तुम्ही अजूनही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. 16 डिसेंबर पर्यंत फॉर्म जे आहेत ते फिलअप करू शकताय. फी पण पे करण्याची डेट जी आहे लास्ट डेट 16 डिसेंबर असणार आहे. ठीक आहे, आणि रात्री 11 वाजून 55 मिनिट पर्यंत तुम्ही 16 तारखेपर्यंत हा तुमचं जे फॉर्म जे आहे फिलअप करू शकताय. या रिगार्डिंग हे जे काही शुद्धीपत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि नाशिक महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती हे शुद्धीपत्रक जे आहे जाहीर झालेलं आहे. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर ऑफिशियल वेबसाईट जी आहे नाशिक महानगरपालिकेची ती तुम्ही चेक करू शकताय. ठीक आहे, तर लक्षात घ्या, नाशिक महानगरपालिकेमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची जी काही पदं होती आणि त्याच्या अनुषंगाने जी काही ऍडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर झालेली होती त्याची एक्झाम फॉर्म फिलअपची डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. त्याबद्दल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे आणि याच पद्धतीच्या नवीन अपडेट्स जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत. आणि पहा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या बॅचेस बद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्ही प्रिपरेशन करताय आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच पद्धतीचे नवीन अपडेट्स जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. Thank you.